हिरा गो हिरा आला रिलेग आला नगर जिल्ह्याचा खासर झाला आला आला गु आपला आला नगर जिल्ह्याचा खासर झाला करोनाच्या काळात माझं कोणाचा कोणी जनतेची सेवा केली नादानी जनतेची सेवा केली लिहिले दादानी नाही हातामध्ये भोज नाही तोंडाला ग मास पाठीवरून फिरीत वता माय ग हात पाठीवरून फिरीत होता माय ग हात जनतेसाठी धावता नगर जिल्ह्याचा खादार झाला आला आला दादा माझा आला नगर जिल्ह्याचा खादार झाला जाण थोरांची बागा यांना नाही गोडी फोन करतानी पती मारी तो गवडी हात मारताना तिथं मारी तो गवुडी, गवुडी। गावागावामध्ये नगर जिल्ह्यामध्ये गावागाव नगर जिल्ह्याचा का झाला आला आला रे भाऊ माझा आला नगर जिल्ह्याचा का झाला आला आला रे दादा माझा आला नगर जिल्ह्याचा झाला धार झाला बापुणाला दादा जग अंगी सुप्रबाई शेर पवार आहे देवाबानी सुप्रभ शेर पवार आहे देवानी सुरुगंध्या तालुक्यात कस तालूक्यात पाथडी तर इरा मुकिरा आला, आला आला रे निले दादा आला नगर जिल्ह्याचा खासदार झाला आला आला रे भाऊ माझा आला नगर जिल्ह्याचा खासदार आला आयान बायान जाऊ मोवटा देवीला दादासाठी नवस करू आपण आईला दादासाठी नवस करू चला आईला भाऊ माझा गुणी येतो सर्वांच्या भरलाई म्हणी ग बाई म्हणे आवा आला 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 रे निले दादा आला नगर जिल्ह्याचा खादर झाला आला आला रे दादा माझा आला नगर जिल्ह्याचा खादार झाला आई वान म्हणून लोक गुणीवान गोर गरीबाची आला गण गोर गरीबाची आला जान जलमला आईच्या कुशी जलमला नगर जिल्ह्याचा खासऱ्या झाला आला आला रे भाऊ माझा आला नगर जिल्ह्याचा खासारे झाला आई मोठा देवीचा उदे उदे.